महापालिकेच्या वतीने आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत नाले रुंदीकरण, खोलीकरण, अतिक्रमण निष्कर्षणाची मोहीम हाती घेण्यात आली होती. या मोहिमेला मोठे यश प्राप्त झाले आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत नाले रुंदीकरण, खोलीकरण व अतिक्रमण निष्कर्षणाची मोहीम हाती घेण्यात आली होती. अंतर्गत झोन क्रमांक सहा मध्ये शेळगी नाल्याचा मूळ प्रवाह कायम करण्याच्या मोहिमेला मोठे यश प्राप्त झाले आहे. सदर नाल्याच्या प्रवाहाचा एकोणीसशे बारा मधील मोजणी नकाशा महानगरपालिकेकडे प्राप्त झाला आहे. या नकाशानुसार नाल्याचा मूळ प्रवाह आणि त्याची दिशा निश्चित झाल्याने महानगरपालिकेच्या कार्यवाहीला बळकटी मिळाली आहे. महानगरपालिकेच्या अभियांत्रिकी विभागामार्फत संबंधित विभागीय अधिकारी व अभियंते नियमित स्थळ पाहणी करून कामाचा वेग व गुणवत्ता यावर लक्ष ठेवत आहेत. या कामामुळे परिसरातील पाणी साचणे, दुर्गंधी तसेच पावसाळ्यातील जलनिस्सारणाच्या तक्रारी यावर प्रभावी नियंत्रण येणार आहे. महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सांगितले की शहरातील सर्व नाले आणि जलवाहिन्यांचा प्रवाह नैसर्गिक दिशेने राहावा व त्यात कोणतेही अडथळे राहू नयेत यासाठी महानगरपालिकेच्या पातळीवर सातत्याने काम सुरू आहे. नागरिकांनीही अशा कामात सहकार्य करून परिसर स्वच्छ व प्रदूषणमुक्त ठेवण्यास मदत करावी. सदर नाल्याचे काम पूर्ण झाल्यानंतर संबंधित परिसरातील नागरिकांना घरात पावसाचे पाणी तुंबणार नाही यापासून दिलासा मिळणार असून जलप्रवाह व्यवस्थापन अधिक सक्षम होईल.